शास्त्रं देवकी पुत्रगीत मेको देवो देवकी पुत्रयो एको मंत्रस्तस्य नामानि यानि कर्मापेकं तस्य देवस्य सेवां कर्मा. कृष्ण भगवान की जय. यत्करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् यत्तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम. मृत्यू हा जीवनाचा शेवट नसून मृत्यू हा जीवनाचा एक प्रकारे आरंभ आहे. याला नीट जर आपण समजून घेतलं आणि थोडंसं शास्त्रीय पद्धतीनं बघितलं तर ह्या मृत्यू लोकातून जाण्याकरता, ह्या पाप योनीतून जाण्याकरता, ह्या देहातून जाण्याकरता, नवे नवे ह्या सगळ्या कर्मातून सुटण्याकरता मृत्यू हे एक सुंदर असं द्वार आहे. कदाचित काहींनी याला योनिद्वार म्हटलेले, काहींनी याला मोक्षद्वार म्हटलेले, काहींनी यांनी स्वर्गद्वार म्हटलेले, काहींना यांनी नरकद्वार सुद्धा म्हटलेले. फरक फरक हे जर थोडेसे ध्यानपूर्वक ऐकले तर लक्षात येतील की हे द्वार जी तयार केलेली, दारं जी तयार केलेली आहे ती माणसाच्या कर्माने तयार केलेली आहे. मृत्यू होतो, पण तो मृत्यू झाल्यानंतर माणसाला कुठं जायचंय, कुठं घेऊन जायचंय हे या पूर्वरित तुमच्या पाठीमागच्या पूर्वार्ध आयुष्यामध्ये ठरवल्या जात असतं. मागचं जे आयुष्य तुम्ही जगले त्या जगलेल्या आयुष्यामधून तुम्हाला कुठं कुठं जायचं, त्या द्वारामधून तुम्हाला कुठं प्रवेश करायचा, नरकाच्या द्वारात प्रवेश करायचा, स्वर्गाच्या करायचा, मृत्यूलोकाच्या करायच्या, दुसऱ्या योनीच्या करायच्या, किडे माकोड्याच्या जन्माला जायचं, अनंत योनींना जायचं की परत माणूस होऊन किंवा अपेक्षा ठेवून वासना ठेवून इथंच जन्माला यायचं, परत हे भोग भोगत राहायचं, पुनरपी जन्मम पुनरपी मरणम, किंवा पुन्हा पुन्हा आईच्या गर्भामध्ये यायचं आणि त्या गर्भयातना भोगून परत परत मृत्यूला, परत परत जन्माला प्राप्त व्हायचं. या 60-70 वर्षाच्या आयुष्यामधली ही परीक्षा आहे आणि मृत्यू म्हणजे एक परीक्षेचा पेपर आहे. तो पेपर दिला, त्याच्यातून पास झाले. नुसते पास झालेले चालणार नाही. नुसतं पास जर झाले तर पुढची कुठल्या तरी वर्गामध्ये बसावं लागेल. पण चांगल्या मार्काने उत्तम रीतीनं जर पास झाले तर तुमचा पुरस्कार होऊ शकतो. नवे नवे जी मुख्याध्यापक वर्षभर शाळा शिक्षक माणसाला मारत असतात, पोराला विद्यार्थ्याला मारत असतात, शिक्षा देत असतात, तीच शिक्षक जेव्हा तो विद्यार्थी 1 नंबर येतो, 2 नंबर येतो, बक्षीस उत्तीर्ण चांगल्या क्रमांकाने होतो, त्यावेळेस त्याचा पुरस्कार सुद्धा करत असतात. परमात्मा तुमच्या कर्मावरती तुमच्या सोबत आहे. तुमची कर्म उत्तम असतील तर तुम्हाला तो समोर घ्यायला येईल. पण कर्म जर चांगली नसतील, वाईट रस्त्याने तुम्ही जर चालत असाल आणि तुमच्या शरीराच्या द्वारे नको त्या गोष्टींचा उपभोग तुम्ही करत असाल तर नक्कीच परमात्मा सजा देण्यासाठी सुद्धा बसलेला आहे. परमात्मा सजा देतो का हो? हा एक खूप महत्वाचा प्रश्न आहे. ईश्वर कुणालाही सजा देत नाही, ईश्वर कुणालाही सुख देत नाही. परमात्मा ना तुमच्या दुःखात आहे ना परमात्मा तुमच्या सुखात आहे. आपण देवाला उगाच आपल्या जीवनामध्ये आक्षेप लावायचा, कुणावरती तरी टोपरा ठेवायचा असतो, कुणावरती तरी आक्षेप ठेवायचा असतो आणि कुणाला तरी त्या गोष्टीला जबाबदार धरायचं असतं. मग माणसं जबाबदारी झटकून टाकतात. एखाद्याची काही घटना घडली आणि घटना घडल्यानंतर आपण म्हटलं की तुम्ही त्यांना कशाला तिथं पाठवलं होतं. एखाद्या मुलाचं काही बरं वाईट झालं, ऍक्सिडेंट झाला, आपण पती असेल तर पत्नीला बोलेल, पत्नी असेल तर पतीला बोलेल, मुलाला बोलेल, शेजारच्याला बोलेल, तुला गाडी नको द्यायला होती, तुला थांबवायला पाहिजे होतं, तू त्याला घरी लवकर बोलवायला. आपण टोपरा देऊन झाल्यानंतर जेव्हा सगळी माणसं हात झटकतात, बघा ना, समोरच्याला जर म्हटलं की तुम्ही त्याला जाऊन नसतं दिलं तर आज ही घटना घडली नसती, समोरचा लगेच काय बोलतो, मी त्याला 10 वेळा म्हटलं होतं, मी त्याला फोन केला होता, मी त्याला नको म्हटलं होतं. म्हणजे स्वार्थवश माणूस तिथं जबाबदारी घ्यायला तयार नाही. असा एकही गुन्हेगार जगामध्ये नाही बरं का. जगामध्ये असा एकही व्यक्ती नाही की गुन्हा घडल्यानंतर सुद्धा तो स्वतः तयार सिद्ध होतो, म्हणतो की माझ्याकडून चुकून झालं नाही. तो तिथं जातो, त्यानंतर त्याला पोलीस पकडून नेतील, त्याच्यावरती गुन्हा दाखल होईल, त्याच्यानंतर त्याच्यावरती तो त्याचा गुन्हा नाही झाला हे साबित करायसाठी तो 10-20 लाख रुपये खर्च करतो, वकील लावतो आणि त्याच्यातून तो गुन्हा घडलेला असेल तरीही स्वच्छ असा, स्वच्छ चारित्र्यासारखा, स्वच्छ बगळ्यासारखा घराच्या बाहेर येतो, त्या जेलच्या बाहेर येतो आणि लोकांमध्ये फिरतो, बघा मी खरा होतो म्हणून माझं काही वाकडं कोणी केलेलं नाही, भले मी वर्षभर 2 वर्ष जेलमध्ये राहून आलो असेल, पण मी खरा होतो ना, मी काही केलेलं नव्हतं. पण ही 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 सगळ्या ज्या नीती आहेत ना, ह्या फक्त इथल्या मृत्यू लोकाच्या असलेल्या माणसांच्या डोळ्यामध्ये फेकण्यासारख्या ज्या नीती आहेत, या फक्त इथं असलेल्या माणसांच्या डोळ्यामध्ये तुम्ही माती फेकू शकता, इथं असलेल्या लोकांनाच तुम्ही थंड करू शकता, गार करू शकता किंवा थांबवू शकता. पण परमात्म्याच्या नजरेमध्ये आजपर्यंत जगाच्या पाठीवरती असा कोणीही व्यक्ती आला नाही की त्याला धूळ फेकता आली, त्याला चकवा देता आला, त्याला बाजूला करता आलं नाही. तो 24 तास सदैव 18 प्रहर, त्याचं सदैव अष्टप्रहर सगळं सगळं चित्त आपल्याकडे आहे. आभाळामध्ये घार उडताना जसं तिचं लक्ष त्या भक्षाकडे असतं, पिलांकडे असतं, आणि जसं त्या पिलांना काही धोका पोहोचेल किंवा आभाळामधून तिला काही भक्ष्य दिसेल, तशी ती झेप मारते आणि ते भक्ष्य घेते किंवा ते पिलांचं रक्षण करते. परमात्म्याची जबाबदारी अशीच आहे, आपल्या सर्वांच्या वरती त्याची जबाबदारी अशीच आहे की तो आपल्यावरती लक्ष ठेवू नये, सदैव लक्ष ठेवू नये. आणि मग मी विनोदानही सांगत असतो, म्हणत असतो की बाबांनो, जसं आपल्याला वाटतं की मंदिरात घंटा वाजवली, देवाच्या पाया पडलं आणि मंदिरामध्ये आपल्याला देव दिसला किंवा देवाचं दर्शन घडलं, दादा मंदिरामध्ये तो आहेच, याच्यामध्ये संशय नाहीये. मंदिर आपण बांधलंय त्याच्यासाठी बांधलंय म्हणून तो मंदिरामध्ये आहेच, परंतु तो दारूच्या अड्ड्यावरती सुद्धा आहे, मांसाच्या अड्ड्यावरती सुद्धा आहे. का? कारण रक्षाची पान हाले ज्याची सत्ता राहिली अहंता मग कोठे. तो कुणालाच काही वाकडं करू देत नाही. तो दारूच्या अड्ड्यामध्ये सुद्धा तिथं बसलेला आहे, एखादा चुकून माकून तिकडे जात असेल, लपून छपून जात असेल, आईच्या नजरेमधून बापाच्या नजरेमधून जात असेल, जगाच्या नजरेमधून गपचूप जात असेल, आणि तिथं गेल्यानंतर कदाचित तो मागं पुढं बघतोय की इथं कोणी नाही, इथं कोणी नाही, मला कोणी बघत नाही. परमात्मा तिथं बसलेला आहे.
ईश्वर तिथं बसलेला आहे. मग धूळ जर फेकायची असेल ना तर इथल्या माणसांच्या डोळ्यामध्ये तुम्ही फेकून दाखवू शकता, पण त्याच्या नजरेमध्ये नाही. कारण जी कर्म परत येतात दादा, जी कर्म परत येतात ती कर्म त्याच पद्धतीने येत असतात. जर कर्म इथल्या पद्धतीने रिटर्न येत असती, म्हणजे इथं जर एखादी गोष्ट आपण साबित केली की मी गुन्हा केलेला नाही, मी पाप केलेलं नाहीये, त्या हिशोबाने मला फळ भेटायला पाहिजे. लोकांनी थोड्या काळापुरता, वर्षभराकरता, जसं वारीला जातात, जसं गंगेमध्ये स्नानाला जातात, तसं वर्षभर केलेलं पुण्य ते वर्षभर आपल्याला पुरलं असतं, आपल्या जीवनात काहीच अडथळे आले नसते, संकट आले नसते. पण येतात त्याचं कारण असं की आपल्या पावला पावलाचा त्याच्याकडे हिशोब आहे. लक्षात आलं? म्हणून लक्षात घेणं गरजेचं आहे. आजच्या या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपल्याला जी सेवा ऐकायची आहे त्या सेवेचं मर्म मी तुम्हाला पार्श्वभूमीच्या रूपाने सांगितलं. पण ते मर्म असं आहे की पुण्यस्मरण कुठल्या व्यक्तीचं करतात, पुण्यस्मरण कुणाचं केलं जातं? पुण्यस्मरण एक जो पुण्यात्मा आहे, योग्यतात्मा आहे, अथवा ज्यांनी खऱ्या अर्थानं आपलं जीवन पुण्यदायी जगलेलं आहे, सुगंधासारखं, गुलाबाच्या पुष्पासारखं, चंदनासारखं जगलेलं आहे, त्याचं पुण्यस्मरण घडत असतं. आपण ह्या विधी सगळ्या करतोय, ढोबळमानाने विधी आपल्या चालू आहे, फक्त करायचं म्हणून. कारण बऱ्याचशा दादा मी वास्तविक बोलत असतो, सत्य बोलणं गरजेचं आहे, काळाची गरज आहे. उगाच कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्टनुसार आपण इथं बसलोय आणि काहीतरी एखादं पॉकेट घेऊन जायचंय आणि घरी जाऊन त्याचं काही नाही, आमचं खुटंही नाही आहे, आमचे शिंगही नाही आहे, आम्हाला शेपटा पण नाही आहे, म्हणजे पुढंही नाही आहे, मागंही नाही आहे, मागचे सगळे सोडून आलेले आहे, पुढं काही वाढवायचे नाही आहे. त्याच्यामुळं ते घेऊन आम्हाला काही त्याच्यावरती विशेष काही ध्यान नाही द्यायचं. ही माया फक्त व्यापाराकरता इथे लागणार आहे म्हणून ती गोळा करायची, पण ती सोबत घेऊन जायची नाहीये. पण सत्य सांगणं हे इथल्या बसणाऱ्याचं आद्य कर्तव्य आहे. सत्य मान्य करा. आपल्याला सत्य गोड वाटत नाही म्हणून आपण भलेही 10,000चे नाही 20,000चे, 20 नाही 50,000चे बाबा आणू आणि त्यांच्याद्वारे खोटं ऐकून आपली स्तुती करून घेऊ, दादा त्यातून परमार्थ घडणार नाही. जसं एखाद्या शेतकऱ्याला नांगरायची पद्धत एखाद्या संन्याशाने शिकवू नये, एखाद्या गाडी चालवणाऱ्याला एखाद्याला गाडी येत नाही त्यांनी सांगायची गरज नाही आहे. शेजारी बसलेली बायको असते, नवरा ड्रायव्हिंग करत असतो, ती बायको घडोघडी त्याला म्हणत असते, हो जपून चालवा ना, अहो तिथं वळवायला पाहिजे होतं, तिथं हे करायला पाहिजे होतं, तिथं ते करायला, ती वारंवार सांगत असते. मग त्या नवऱ्याने एक दिवस शक्कल केली, त्यांनी मस्त चढायला गाडी लावली आणि गाडीचा ब्रेक लावला आणि तो खाली उतरला आणि तो तिकडून गेला, तिचं दार उघडलं. तू आता जसं मला ज्या पद्धतीनं सांगत होती ना, आता 10 मिनिटाकरता ह्या चढाने तू मला गाडी चालवून दाखव. अहो मला काही जमणार नाही हो, तुमचं तुमचं काम करा तुम्ही. म्हणजे काय की आपण नको त्या गोष्टी शिकवायला बघतो. ज्या गोष्टीमध्ये जो प्रवीण असेल त्यांनी तीच गोष्ट बोलली पाहिजे. शास्त्र तुम्ही आम्हाला शिकू नये आणि आम्ही तुम्हाला प्रपंच शिकू नये. प्रपंच काय शिकवायचा की ह्या टायमाला टमाटे लावा, ह्या टायमाला कांदे लावा, हे टायम, आणि तुम्ही कितीही काम टायमाला लावले, वेळेला लावले, त्याच्या हातामध्ये आहे. नोव्हेंबरपर्यंत पाऊस टिकला, त्याच्यामुळे ह्या वर्षी कांदे काय कुणाला जमणार नाही. दिसतंय चित्र, या वर्षी पुढचं पीकही जमणं अवघड आहे. हे तुमचं शास्त्र तुम्हाला माहिती पाहिजे. प्रत्येक गोष्टीला शास्त्र आहे, प्रत्येक गोष्टीला शास्त्र आहे. पण आपण सगळ्या गोष्टी विनोदावरी चालवल्यात, सगळ्या गोष्टी टाइमपासवरी चालवल्यात, सगळ्या गोष्टी मनोरंजनात्मक करून टाकल्या. मनोरंजनात्मक विषय निघाला म्हणून सांगतो दादा साहेब भाऊ, गंमत अशी आहे, मुस्लिमांची एखादी जत्रा निघू द्या, एखादं त्यांची मिरवणूक निघू द्या, तिथं कुठलीही शांताबाईचं गाणं लागलेलं नसतं, तिथं कुठलंही राधाई बावरी लागलेली नसते किंवा बांगडी लागलेली नसते, काही लागलेलं नसतं. आज आपल्या देवाच्या मिरवणुका निघायच्या प्रतिष्ठापना करण्यासाठी आपण मूर्त्या घेऊन जातो किंवा एखादी गावातली मिरवणूक काढतो आणि त्यावेळेस त्या मिरवणुकीमध्ये देवाची भजनं, टाळ, मृदंग, पखवाद वाजण्याऐवजी तिथं डीजे वाजतो आणि समोर अर्धवट असलेली सगळी व्यसनी माणसं त्याच्यासमोर नाचतात. कसा साक्षात तिथं परमात्मा येईल आणि त्या भक्तीचा स्वीकार करेल? सांगा ना, कसा स्वीकार करेल? विडंबना आहे धर्माची. सात्विक असलेल्या गोष्टी आपण तामसिक करून टाकल्या आणि मग आपल्या जीवनामध्ये परमात्मा कोसो दूर निघून गेला, आपल्या जीवनातून निघून गेलाय. आपल्याला प्रतिकात्मक रूपाने मूर्ती दिसतील, फोटो दिसतील, धर्मशास्त्र दिसतील, देव इथं नाही आहे. देव जर इथं असता तर त्यांनी नक्कीच आपल्यामधली कुमती काढून टाकली असती. पण आपण आपलं स्वामित्व स्वीकारल्या कारणानं आज तो आपल्यापासून लांब चाललेला आहे. परमात्म्याला समजून घेण्यासाठी जो शास्त्रवक्ता आहे, जे खरं शास्त्र आहे, त्याला स्वीकार करायला शिका, स्वीकार करायला शिका. पुण्यस्मरण त्याच व्यक्तीचं घडत असतं दादा जीवनामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थानं पुण्य केलेलं आहे. अर्थही नीट लक्षात घ्या. नुसतं ते उतराई होण्याकरता किंवा चार लोक काय म्हणतील याच्याकरता कार्यक्रम नसावा. चार लोकांनी काय म्हणायचंय, चार लोकांनी ज्या ज्या पाकातून गुलाबजामुन निघतो त्या गुलाबजामुनला सुद्धा नाव ठेवलेलं आहे की अजून थोडा गोड असायला पाहिजे होता. अरे रात्रभर तो पाकामध्ये राहिला, ज्याला सदैव त्या बुंदीला रात्रभर पाकामध्ये ठेवून सुद्धा तिचा गोडवा काहींना कमी वाटतो. एवढी सुंदर भाजी होऊन सुद्धा तिच्यामध्ये मसाला नसावा, तिच्यामध्ये मीठ जास्त आलेलं आहे, तिच्यामध्ये मिरची झालेली आहे. ही काढणाऱ्यांची पद्धत आहे. म्हणून जगासाठी जगत असताना जगाचं मोजमाप तुम्हाला आयुष्यभरात कधीच सापडणार नाही. आणि परमात्म्याला साक्षात त्या देवाला सुद्धा सापडलं नाही दादा, देवाला सुद्धा सापडलं नाहीये. जी कौशल्या रामाच्या जन्माने खुश होते आणि तिला तिच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता ओसांडून वाहते, तीच कैकेयी, तीच मंथरा त्याच्या अस्तित्वाला बघून दुःखी होत असते, त्रासदायक तिला त्रास होत असतो आणि तिचं जीवन कमी होत असतं. माणसं तीच आहे, पण तुमच्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये तुमची पात्र वेगळी आहेत आणि प्रत्येक जण तुम्हाला बघून खुश होणार नाही. त्यासाठी खुश करायचा प्रयत्नच करू नका, खुश करायचा प्रयत्न करू नका. आपण आपल्या पद्धतीनं चाललं पाहिजे. जगासाठी करण्यापेक्षा विधी काय सांगतो, शास्त्र काय सांगतं याला महत्व आहे. शास्त्र असं सांगतं की त्याच व्यक्तीचा स्मृतिदिन केला पाहिजे, त्याच व्यक्तीचं पुण्यस्मरण केलं पाहिजे की ज्याने आयुष्यभर पुण्य केलेलं आहे, आयुष्यभर त्यांनी धर्म केलेला आहे, आयुष्यभर त्यांनी दान केलेलं आहे, आयुष्यभर त्यांनी सज्जनाची सेवा केलेली, ग्रंथसेवा केलेली, धर्मसेवा केली, आयुष्यभर त्यांनी काही ना काहीतरी. पण एखादा नास्तिक माणूस असेल, एखाद्याचे काही त्याला देवाचं माहिती नाही, कधी मंदिराच्या जवळून गेला, हात जोडला नाही, कधी मंदिराला पाया पडला नाही, कधी मंदिराची एक वीड देण्याचा प्रसंग आला तर हा पाठीमागं सरला, कोटी रुपयाचे आपले बंगले प्रॉपर्टी घेऊन सुद्धा मंदिराच्या विटेला त्यांनी हिशोब हिशोब करून जर प्रॉपर्टी पावती फाडली असेल, अशा व्यक्तीचं पुण्यस्मरण खऱ्या अर्थानं घडेल का हा प्रश्नचिन्ह आहे. घडूच शकत नाही साहेब. पुण्यात्मा जो आहे, मग पुण्यस्मरण जर असतं, जर कुणाचंही घडत असतं तर आपण आपल्या गाईचं घातलं पाहिजे, बैलाचं घातलं पाहिजे, कुत्र्याचं घातलं पाहिजे, मांजराचं घातलं, तेही एक जीव आहेत ना, पण त्याचं घातल्याची परंपरा का बरं नाही हो? शास्त्रामध्ये त्यांचा कधी कोणी दहावा घातला नाही, शास्त्रामध्ये त्यांचा कोणी कधी वर्षश्राद्ध घातलं नाही, पुण्यस्मरण घातलं नाही, का घातलं नाही? त्यांना धर्माचा अधिकार नाही, ते धर्मेन हीन आहे, ते धर्मवान नाही आहे, म्हणून त्यांच्या ह्या विधी केल्या जात नाही, आपल्या केल्या जातात ना, त्याच्या पाठीमागं कारण आहे. मग जीवन जगत असताना दादा जीवनाला तसा अर्थ देणंही गरजेचं आहे. आज तुम्ही भलेही उन्मत्तपणे आपल्या आयुष्याला जगत असाल की बस आहे पैसे, आहे प्रॉपर्टी, आहे जमिनी, आहे व्यवस्थित सगळं आपलं, आपल्याला काय कुणाची गरज आहे हो, पण असं जगत जरी असले ना तरी त्या जगण्याला अर्थ नाही आहे. ते जगणं म्हणजे काय? ते जगणं ज्या पद्धतीनं एखादा बकरू जन्माला येतं आणि तो बोकड असतो आणि त्या बोकडाच्या गळ्यामध्ये दोन ते असे लोंबणारी सडं असतात, पण त्याच्यातून दूध कधी निघू शकत नाही, ते निरर्थक आहे. आपलंही जगणं कधी कधी ते निरर्थक असतं. अशा जगण्याला अर्थ नाही आहे, अशा जगण्याला अर्थ नाही आहे. म्हणून ते शास्त्रांचे अर्थ लक्षात घेणं गरजेचं आहे, शास्त्रानुसार त्या विधी करणं गरजेचं आहे. पुण्यस्मरण जरी भलेही आता मोठं आपण घालत असो, भलेही निवडक माणसं असो, पण त्याही सोबत प्रत्येक व्यक्तीला हा एक अधिकार आहे की आपले पूर्वोत्तर विधी चांगले व्हावे याकरता आपण जे जीवन जगतोय ते उत्तम जगलं पाहिजे. जे जीवन जगतोय ते जर उत्तम असेल तरच तुमचे हे विधी त्यांना लागू पडतील पुढच्या पितरांना, नाही तर पितृदोष ठरलेलाच आहे. नाही तर त्या ब्राह्मणाकडे एरझाऱ्या कराव्या लागतील, कुठे नारायण नागबली करा, कुठे त्र्यंबकेश्वरला जा, त्रिपिंड करा, अमकं करा, तमकं करा, काय काय, मग त्याच्यामध्ये यादी खूप मोठी आहे. केव्हा? जेव्हा इथं जगणं तुम्हाला व्यवस्थितरित्या जमलं नाही, जेव्हा इथं जगत असताना तुम्ही उन्मत्तपणे जगलात. आणि बघा ती उन्मत्तता देवाच्या जवळ असताना सुद्धा माणसांसोबत येत असते हो. माणूस विचलित व्हायला वेळ लागत नाही आहे, शांत व्हायला वेळ लागतो, विचलित व्हायला वेळ लागत नाही. बघा ना, एखाद्या माणसाला राग आणायला बस बोट भरपूर आहे, बोट लावणं थोडंसं भरपूर आहे. राग पूर्ण वावर नांगरत बसा, राग येणार नाही, पण थोडंसं बांधावरती नांगर लावायचा प्रयत्न करा, राग येणार. राग लावायला पण शांत व्हायला किती वेळ लागतो?
शांत व्हायला किती वेळ लागतो? वर्षानुवर्ष निघून जातात, वर्षानुवर्ष. 25 वर्षापूर्वी, 25 प्रसंग इथं जवळचा एक घडलेला आहे. 25 वर्षापूर्वी एका जाणकार माणसाने, बरं का, वास्तविक प्रवचन ऐकायचं, उगाच गप्पा ऐकायचं नाही, पण त्याच्यातून मर्म काय घ्यायचं हे लक्षात घ्या. शांत व्हायला माणसाला किती वेळ लागत असतो? वर्षानुवर्ष लागतात, पिढ्यान पिढ्या जातात तरी माणूस शांत होत नाही. एक उदाहरण घडलंय जवळच्याच व्यक्तीचं की 25 वर्षापूर्वी, आज एखादा पोरगा जर 25 वर्षाचा असेल तर त्या वयामध्ये त्याचे वडील किंवा त्याचे आजोबा जे असतील, त्या 25 वर्षापूर्वी एका व्यक्तीने एका दुसऱ्या कुटुंबाची, परिवाराची थोडीशी खोड केली होती आणि ती खोड केल्या कारणानं 25 वर्षापूर्वी त्यांचा थोडासा वाद झाला. काय ती नॉर्मल वाद झाला, मग थोड्याशा हाणामाऱ्या झाल्या असतील, शिवीगाळा झाल्या असतील, जे व्हायचं ते झालं. आता जिथं तिथं सारवासारव झाली, 25 वर्ष झाली की नाही त्या गोष्टीला. पण आज एक महिन्यापूर्वी भर दिवाळीच्या दिवशी तो 25 वर्षापूर्वीचा वाद उफाळून निघाला आणि ज्या व्यक्तीला 25 वर्षापूर्वी तो वाद केला होता त्याच म्हाताऱ्या व्यक्तीच्या डोक्यामध्ये एका जाड लोखंडी सळईने वार करून त्याची कवटी फोडण्यात आली आणि त्याचा जीव जागीच गेला. जाग्यावरती जीव गेल्या कारणानं 25 वर्षापूर्वीचं ते संकट ह्या दिवाळीला आलं. आणि मग कायदा माफ करत नसतो. कायद्याने जर आज बघितलं तर कायदा सबळ होत चाललाय. थोडासा उन्मत्तपणा आपण कमी दाखवला पाहिजे, कमी केला पाहिजे. कशामुळे? कायदा खूप सबळ झालेला आहे, बलवान झालेला आहे आणि कायद्याने राजा जरी असला त्याला शिक्षा होऊ शकते, रंक जरी असला त्याला शिक्षा होऊ शकते. काही माणसं म्हणतात की आम्हाला काही होऊ शकत नाही, आमच्याकडे एवढी प्रॉपर्टी तेवढी प्रॉपर्टी आहे. जे उदाहरण मी तुम्हाला सांगितलं ना, जे 25 वर्षापूर्वीचं, ते नामांकित त्या गावामधले प्रतिष्ठित कुटुंब, एक नंबरचं कुटुंब आहे, सगळे राजकीय सामाजिक सगळे क्षेत्रामध्ये त्यांचा हातखंडा आहे. घरामध्ये गाड्यांची लाईन आहे, जेसीबी पोकलँड त्याची लाईन आहे, ट्रॉल्यांची लाईन आहे, सगळ्यांची लाईन आहे. पण घटना घडली, घडल्यानंतर 12 तासाच्या आतमध्ये 1 2 3 4 9 माणसं उचलले. आज 1.5 महिना होत आलाय, जमिनीचं नाव नाही, प्रतिष्ठा एका क्षणामध्ये खाली जमिनीमध्ये मातीमध्ये मिसळली आणि होत्याचं नव्हतं होऊन गेलं फक्त एका क्षणाच्या रागापायी, एका क्रोधाच्या हव्यासापायी, एका क्रोधाच्या संगतीपायी, एका चुकीच्या गोष्टीपायी. आणि ती गोष्ट अशा पद्धतीने घडली की जर तुमच्याकडे संपत्ती आलेली आहे ना, मोठेपण आलेलं आहे, तर तुमच्याकडे संयम यायला पाहिजे, तुमच्याकडे समजदारी यायला पाहिजे, तुमच्याकडे नीतिमत्ता यायला पाहिजे. पण असमंजसपणाने वाढलेली संपत्ती एक दिवस तुम्हाला तिच्यासहित घेऊन जात असते, असमंजसपणाने.
होतं काय की संपत्ती वाढल्यानंतर, कारण माया तेरे तीन नाम परशा परशु परसराम. माया ज्याच्याकडे आली, पैसा ज्याच्याकडे आली, तो शेठ होतो, तो सावकार होतो, तो दादा होतो, तो भाऊ होतो. नाही दादा, ही भूमिका डोक्यातून काढून टाका. मला कुणाची गरज नाहीये, माझ्याजवळ कोणी आला नाही आला तरीही काही होणार नाही, काही होणार नाही. असे प्रसंग खूप घडत असतात. त्या दिवशी गावात जर तुम्ही प्रवचन ऐकलं असेल तर तिथे मी एक प्रसंग सांगितला होता एका मिलिटरीमनचा. तो सांगितलं होता का? हां, परत न सांगता पुढचं सांगेल की त्या व्यक्तीकडं 4-3 मुलं असून सुद्धा ती परदेशामध्ये गेली, नोकर त्यांचा कडी लावून निघून गेला आणि त्या नोकराचाही ऍक्सिडेंट झाला. तो महिनाभर तो माणूस आतमध्येच राहिला, त्याला उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, पलंगावरती तसंच पडून राहिला. आणि झालं असं की महिन्यानी पोरं वापस आली, तोपर्यंत हा मरून गेलेला होता. मरून गेल्यानंतर त्याचं शरीर महिनाभर तसंच असल्या कारणानं नोकर आला नाही, बाहेरून कुलूप लावून गेला होता. महिन्याभरामध्ये त्याचं शरीर आळ्यांनी खाल्लं होतं, किड्या माकोड्यांनी खाल्लं होतं. शरीर उचलायला सुद्धा हात लावायची कोणाची हिंमत नव्हती. ही काळगती तुमच्याच मार्फत तुमच्या हातापर्यंत येणार आहे, तुमच्या घरापर्यंत येणार आहे, तुमच्या दारापर्यंत येणार. दुसऱ्याच्या ताटामधलं कधीही कुणाच्या ताटात पडत नाही, हा सिद्धांत आहे. म्हणून संपत्ती आली, वस्तू आल्या, द्रव्य आलं, मान आला, सन्मान आला, उन्मत्त होऊ नये. माणसाने जिथल्या तिथं जमिनीला धरून राहावं, तुमचा सन्मान आणखी वाढत जात असतो. बघा ना, देवाने जी प्रकृती निर्माण केली, लहान लहान लहान, मोठं मोठं मोठं, प्रत्येकामध्ये एक एक प्रकार आहे. लहान्यामध्ये आणखी लहान आहे, मोठ्यामध्ये आणखी मोठा आहे. मोठा माणूस जर तो स्वतःला समजत असेल ना, तर त्यांनी लहान्यापर्यंत आपला संपर्क जाता यावं एवढं बारीक कार्य केलं पाहिजे. आणि जो स्वतःला लहान समजत असेल ना, त्यांनी सुद्धा हा हेतू ठेवावा की मी एक दिवस अशा पद्धतीने मोठा झालाच पाहिजे. ही नीतिमत्तेची प्रगती आहे. 16व्या अध्यायामध्ये दैवासुर संपत्ती सांगितलेली ना, त्याच्यामध्ये दया भूतेषु हिर हृदय चापलम, त्याचं हृदय स्थिर असलं पाहिजे. दुसऱ्याविषयी त्याच्या मनामध्ये असूया नसून त्याच्यामध्ये तो प्रेमळ भावनेनं तो वागला पाहिजे. प्राणी मात्रांविषयी त्याची दयाळुता असली पाहिजे. तो इतरांविषयी आनंदी असला पाहिजे. तो जर आपल्या समोर कोणी चाललेला आहे त्याच्याविषयी सुद्धा आनंदी असला पाहिजे. आपल्या सोबतचा व्यक्ती मोठा होत असताना त्यालाही आनंद वाटला पाहिजे. आणि जे आपल्याला भेटलेले आहे त्याच्यामध्ये तो संतुष्ट असला पाहिजे. तो माणूस दैवी गुणांनी प्रचूर आहे, तो दैवी गुणांनी भरलेला आहे. पण ह्याच्या उलट काय हो? कदाचित आपल्याला वाटत असेल, बघा ना, त्या पूर्वीच्या युगामध्ये, सुरुवातीच्या युगामधल्या राक्षसाचं नाव काय होतं? 6 अक्षरी नाव होतं, हिरण्यकश्यपू. पहिलं जे कृतयुग झालं त्या कृतयुगातल्या राक्षसाचं नाव होतं हिरण्यकश्यपू. राक्षस अहंकार, राक्षस बारीक होत चालले. मग जे त्रेतायुग लागलं त्या त्रेतायुगातल्या राक्षसाचं नाव आहे रावण.
पहिलं 5 अक्षरी नाव आहे. आता राक्षस घटत चालला, बारीक होत चालला, म्हणून दुसऱ्या युगामधल्या राक्षसाचं नाव झालं रावण, 3 अक्षरी नाव. त्याच्या खालचं युग आलं द्वापार युग. त्या द्वापार युगामध्ये राक्षस आणखी बारीक झाला, त्याचं नाव आहे कंस. किती? 3 अक्षरी नावावरून 2 अक्षरावरती आला. कलियुगामध्ये तोच राक्षस बारीक झाला, तो राक्षस 2 अक्षरावरून 1 अक्षरावरती आला. त्या एका राक्षसाचं नाव आहे मी, मैं, अहंकार. आणि हा राक्षस इकडं तिकडं दुसरीकडं कुठं नसून प्रत्येकाच्या जीवनात आहे, प्रत्येकाच्या मनात आहे, प्रत्येकाच्या जीवनात आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये असल्या कारणानं प्रत्येक जण कुठल्या ना कुठल्या तरी अहंकाराने बसलेला आहे. आमच्या लाईनीमध्ये असतील तर मी शास्त्री आहे, मी आचार्य आहे, मी तत्ववेतक आहे, मी मग कोणी कंठ ज्ञानेश्वरी असेल, कंठ गाथा असेल, भूषण काय गायचं त्याचं. जसा एखादा इंजिनियर झाला तर त्यांनी ती इंजिनियर डिग्री माथ्याला लावून थोडी फिरायची असते. आणि जे अध्यात्म आपण करतोय दादा, ते तुम्ही भल्यासाठी करताय हे दाखवायसाठी नाही आहे. भक्ती हा प्रदर्शनाचा विषय नसून भक्ती हा आत्मदर्शनाचा विषय आहे. आत्मिक दर्शन झालं पाहिजे. एक दिवस हे शास्त्र याच्याकरता घोकायची, याच्याकरता वाचायची की कमीत कमी त्याच्या स्तुतीनं, त्याच्या शास्त्र वाचनाने तो जवळ येईल. त्याला दाखवण्याचं शास्त्र आहे, त्याला दाखवण्याची गोष्ट आहे, जगाला दाखवण्याची गोष्ट नाही आहे. जगाला जेवढं जेवढं दाखवाल, जेवढं जेवढं तुम्ही जगामध्ये तुम्ही प्रसिद्ध व्हाल, तेवढं तेवढं त्याच्यापासून लांब व्हाल. पण जेवढं जेवढं त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न कराल, तेवढं तेवढं तुम्हाला जग कोसेल, जग तुमची निंदा करेल. जेवढं जेवढं जग तुमची निंदा करेल ना, समजून जा की आपली पुढे जाण्याची वेळ आलेली आहे, परमात्म्याजवळ जाण्याची वेळ आलेली आहे. पुत्र होता सारथ्याचा, तरीही कर्णा निंदिले, कवच कुंडले काढून देता लोकवंदो लागले, जे असे भाळी तुझ्या तोवरी तुझ सोसने, या जगाची रीत आहे निंदने मग वंदने. जग पहिल्यांदा निंदत असतं आणि नंतर तुमची वंदना होते, नंतर तुम्हाला माणूस म्हणून गल्ल्या घेतात. अहो, जिवंतपणी ज्या रामाला शस्त्र सहन करावं लागली, निंदा सहन करावं लागली, हाल अपेष्टा सहन करावं लागल्या आणि राजकुमार असून सुद्धा वनामध्ये जावं लागलं, त्याच रामाची आज सगळी युग जाऊन सुद्धा पूजा होते, मूर्त्या स्थापन केल्या जाते. काय कारण हो? पहिलं निंदा सहन केली, टाकीचे घाव सहन केले, पहिले सगळे चुकीचं सहन केलं, मग आता त्याच्यासोबत बरोबर होतंय. या जगामध्ये जीवनामध्ये आपण सगळ्याच गोष्टीला न्याय देऊ शकत नाही. सगळ्याच गोष्टीच्या पाठीमागे जाण्याचा प्रयत्न करू नये. सगळ्याच गोष्टींना न्याय देणं अवघड आहे.
जे परमात्म्याने आपल्याला सुंदर जीवन दिलेलं आहे त्या जीवनाला सुंदर रीतीनं जगावं. पुण्यस्मरण कुणाचं घडतं? आज भली त्याच त्याच शब्दाभोवती मी फिरून जशी गाई <laughs> कुट्याला बांधलेली असते ती अवतीभोवतीचं सगळं खाते आणि तिथंच परत येऊन बसे, तसं शास्त्रकाराने बाहेर फिरावं पण जी ओवी घेतली आहे, जो श्लोक घेतलाय त्याच्याजवळ परत येऊन बसावं. ह्या शास्त्राचा नियम आहे.